प्रचाराच्या शेवटच्या दिवशी पदयात्रा काढत प्रणिती शिंदेंचे जोरदार शक्तीप्रदर्शन. सोलापूर लोकसभेचा विजय तुम्हा सर्वांचा असेल, प्रणिती शिंदे. सोलापूरच्या विकासासाठी सोलापूरच्या लेकीला मतदान करा, प्रणिती शिंदेंचे आवाहन. हे मतदान लोकशाहीसाठी, संविधानासाठी, महागाई कमी करण्यासाठी, सोलापूरच्या विकासासाठी, आरक्षणासाठी, गोरगरिबांसाठी आणि लोकशाही वाचवण्यासाठी आहे. या लढ्यात आपण सर्वांनी साथ दिली, खांद्याला खांदा लावून ही लढाई माझ्यासोबत लढलात. आता येत्या सात तारखेला हाताच्या चिन्हासमोरील बटन दाबून मतदान करा, असे आवाहन सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी केले. प्रणिती यांनी शहरात पदयात्रा काढत प्रचाराचा शेवट केला. यावेळी सोलापूरच्या विकासासाठी तुमच्या सोलापूरच्या लेकीला मतदान करा, तसेच ही निवडणूक माझी एकट्याची असली तरी विजय तुम्हा सर्वांचा असेल, असेही प्रणिती शिंदे यांनी यावेळी म्हणाल्या. प्रणिती पुढे म्हणाल्या की सोलापूर हे सर्व धर्म समभाव मानणारे शहर आहे. या शहरातील मतदार म्हणजे देश, काम आणि विकासाला मतदान करणारे आहेत. भाजपकडून सोलापूरची एकी बिघडविण्याचा प्रयत्न केला जात आहे, मात्र बाहेरची लोक सहजासहजी सोलापूरकरांची एकी बिघडवू शकत नाहीत, हे मतदारांनी दाखवून दिले आहे. मतदारांची ताकद ही मतदानाच्या दिवशी भाजपाला कळेल. अभिजित पाटलांबाबत विचारण्यात आलेल्या प्रश्नांवर प्रणिती म्हणाल्या की भाजपकडून दबाव तंत्राचा वापर करत काही नेते आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न केला जात आहे. भाजपाचे हे दबावाचे कट कारस्थान आता जनतेला माहीत झाले असून जनता याला बळी पडणार नसल्याचेही शिंदे म्हणाल्या. येत्या सात मेला हाताच्या चिन्हासमोरील बटन दाबून मताधिक्य देण्याचे आवाहनही प्रणिती शिंदे यांनी केले. यावेळी पदयात्रेचा छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे समारोप करताना त्यांनी महाविकास आघाडीतील घटक पक्षाचे आभार मानत शेवटचे दोन दिवस या लोकसभा निवडणुकीच्या रणांगणात हा किल्ला लढवणे गरजेचेच असल्याचे मत यावेळी प्रणिती यांनी व्यक्त केले. सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या शहरातील प्रचाराचा शेवट पदयात्रेने झाला. कन्ना चौक येथून ही पदयात्रा सुरुवात झाली. ही पदयात्रा जोडभावी पेठ, चाटला कॉर्नर, घोंगडे वस्ती, गुरुदत्त चौक, विश्रांती चौक, बलिदान चौक, मंगळवार पेठ पोलीस चौकी, सराफ कट्टा, माणिक चौक, दत्त चौक, राजवाडे चौक, नवी पेठ, मेकॅनिक चौक, भागवत टॉकीज या मार्गे निघाली. पदयात्रेचा शेवट छत्रपती शिवाजी महाराज चौकात झाला.
प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ निघालेल्या पदयात्रेमध्ये माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, माजी आमदार आडम मास्तर, युवक काँग्रेसचे राष्ट्रीय सचिव बंटी शेळके, निवडणूक प्रमुख प्रकाश यलगुलवार, काँग्रेस शहराध्यक्ष चेतन नरोटे, माजी आमदार दिलीप माने, उत्तम प्रकाश खंदारे, विश्वनाथ चाकोते, माजी महापौर महेश कोठे, राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष सुधीर खरटमल, शिवसेना उपनेत्या अस्मिता गायकवाड, गणेश वानकर, शिवसेना नेते अजय दासरी, अमर पाटील, गणेश वानकर, कार्याध्यक्ष नंदकुमार पवार, राष्ट्रवादीचे भारत जाधव, समाजवादी पार्टीचे अध्यक्ष अबू तालीम डोंगरे, U N Beria, Manohar Sapate, Pratap Chavan, M S Shaikh, Vishnu Karampuri Maharaj, Mahesh Dharashivkar यांच्यासह महाविकास आघाडीचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ए अण्णा, ए अण्णा, पुढे ये तू पुढे.
फक्त माझ्यासाठी नसून
चपला घालून हात सोडील कोणाला.
हे हे मतदान हे लोकशाहीसाठी आहे, हे मतदान संविधानासाठी आहे, हे मतदान महागाई कमी करण्यासाठी आहे, हे मतदान सोलापूरच्या विकासासाठी आहे, हे मतदान आरक्षणासाठी आहे, हे मतदान गोरगरिबांसाठी आहे आणि हे मतदान लोकशाही वाचवण्यासाठी आहे. आपण सगळे या लढाईमध्ये माझा माझा साथ दिला, खांद्याला खांदा लावून ही लढाई माझ्या सोबत लढलात. मला खात्री आहे की येणाऱ्या सात तारखेला हाताला मतदान देऊन शेवटी विजय तुमचाच होणार आहे. आणि पुन्हा एकदा सगळ्यांचे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार साहेब गट, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, सीपीआय, आप, समाजवादी सगळ्यांचे मनापासून आभार मानते की शेवटचे दोन दिवस आपण हा किल्ला लढवणं गरजेचं आहे आणि विजय निश्चित आहे. छत्रपती शिवाजी महाराज की
करायचं काय? खाली मुंडीवर पाय. गद्दारांचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय. गद्दारांचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय. मोदी सरकार, मोदी सरकार, अबकी बार मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार. हे गद्दारांचं करायचं काय? हे गद्दारांचं करायचं काय? जय भवानी. आदित्य साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंचा, शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंचा, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. प्रणितीताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रणितीताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. मोदी सरकार हाय हाय, मोदी सरकार हाय हाय, मोदी सरकार हाय हाय, महागाई सरकार हाय हाय, हे जुमला सरकार हाय हाय, हे मोदी सरकार हाय हाय. शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंचा, उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आपकी बार भाजप तडीपार, आपकी बार आपकी बार आपकी बार.
भाजप तडीपार, भाजप तडीपार, भवानी जय शिवाजी. उद्धव साहेब ठाकरे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब ठाकरे.
कारण का अनेक लोकांनी मला खांद्याला खांदा लावून साथ दिली, प्रचार केला माझ्यासोबत आणि ही लढाई माझ्या एकटीची नाही आहे, ही सगळ्यांची लढाई आहे.
उनको नीचे करो बोलो.
आज या प्रचाराची सांगता या बाबासाहेबांच्या अस्थि विहारात होत आहे. याच्यापेक्षा मोठी गोष्ट काय असू शकते? कारण का ज्या संविधाना संविधान वाचवण्याची ही लढाई आहे, लोकशाही वाचवण्याची लढाई आहे आणि आम्ही ही सांगता इथे केली. ही लढाई माझ्या एकटीची नसून ही लढाई प्रत्येक सोलापूरकराची, प्रत्येक भारतीय भारतीयाची आहे. कारण का संविधान धोक्यात आहे, कारण का गोरगरीब शेतकरी धोक्यात आहे, कारण का कामगार धोक्यात आहे, कारण का गृहिणी महिला धोक्यात आहे, कारण का आरक्षण धोक्यात आहे, कारण का
हो, टीपी जरा वरती घ्या, मला दिसे नाही फ्रेम.
आणि म्हणून ही लढाई आपल्या सगळ्यांची आहे. ही लढाई सोलापूर वाचवण्याची लढाई आहे. ही सोलापूर ही लढाई सोलापुरात विकास होण्याची लढाई आहे. ही सगळ्यांना न्याय मिळवून देण्याची लढाई आहे. हे जे हुकुमशाही सरकार आहे, जे गेली दहा वर्ष आपल्यावर अन्याय आणि अत्याचार करत आहे, दमदाटीचं सरकार आहे, हुकुमशाहीचं सरकार आहे, लोकांना घाबरवणारं सरकार आहे.
अरे खाली करा ना.
आज या सरकारच्या विरोधात सगळे उभे आहेत, सगळे एकूण एक. आज ही नेत्यांची पुढाऱ्यांची निवडणूक राहिली नाही आहे, ही लोकांनी निवडणूक ताब्यात घेतली आहे.
एक लेवल जरा हो विश्वास सर.
एकंदरीत लोकांच्या मनात रोष दिसून आला आणि लोकांना हे सरकार, भाजप सरकार नको आहे. मला मी एवढीच प्रार्थना करते की लोकांच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना पूर्ण होऊ दे. लोकांनी मागच्या दहा वर्षात खूप त्रास सहन केलाय, त्यांची काही चूक नसताना लोकांना खूप त्रास झालाय. कुठे मुलीच्या लग्नासाठी पैसे वाचून ठेवलेले आहेत, कुठे मुलाच्या शिक्षणासाठी पैसे वाचून ठेवलेले आहेत. काटकसर करून महागाई आणि जी एस टी मुळे कसं बसं तरी दोन वेळेचं जेवण बनवण्याची परिस्थिती या शेतकऱ्यांवर, कामगारां, लोकांवर आली आहे. ज्यांना खरंच महागाईचा झळ बसलाय ते कधीच भाजपला मतदान करणार नाही. ज्यांना खरंच जी एस टीचा झळ बसलाय, पाणी नसल्याचा, दुष्काळाचा झळ बसलाय, ते कधीच बीजेपीला मतदान करणार नाही. आणि म्हणून ही लढाई खूप मोठी आहे. ही निवडणुकीपुरतीची लढाई नाही आहे, ही मतदानापुरतीची लढाई नाही आहे, ही लोकांची लढाई आहे आणि शेवटी लोकांचा विजय झाला पाहिजे. मला अनेक दिवसापासून साथ देत आहेत. गरमी सोलापुरात गरमीनी उन्हाने प्रचंड गारठलाय.
तरी लोकांनी साथ दिली मला, माझ्या माझ्यासोबत खांद्याला खांदा लावून प्रचाराला आले. जिथे जिथे आम्ही गेलो भर दुपारी त्या त्या गावात, त्या त्या झोपडपट्टीत देखील लोक बाहेर आली, प्रतिसाद दिला, आम्हाला ऐकण्यासाठी आले, त्यांच्या मनातलं व्यक्त केलं. हीच खरी लोकशाही आहे आणि तीच जिवंत ठेवण्याची आमची लढाई आहे. आणि आज आम्ही सगळे शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, C P I M, Aam Aadmi party, Samajwadi party सगळे एकत्रित आलो. आमचा एकच विरोधक आहे आणि तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. ही लढाई लोकांची लढाई आहे, लोकांसाठी लढाई आहे आणि ही लढाई शंभर टक्के लोकशाही जिंकेल ही मला मनात बिलकुल शंका नाही आहे, मला खात्री आहे. आजची रात्र वैऱ्याची आहे, दोन दिवस राहिले, सात तारखेला मतदान आहे. मतदान च्या दिवशी आपण एक सण साजरा करूया, उत्साहाने सगळे मतदानाला जाऊया, कारण शेवटी आपल्याला लोकशाही वाचवायची आहे आणि शंभर टक्के विजय लोकांचा होणार.
काही मोदींपासून योगीपर्यंत आणि
लोगों की जो भावना है वो उनके साथ नहीं रही है, जो पिछले दस साल शायद उनके साथ साथ थी, लेकिन एक बहुत बड़े पैमाने में एंटी इनकम्बेंसी और उनके खिलाफ एक गुस्सा लोगों में दिखाई दे रहा है और उनको ये बात समझ आई है. इसीलिए मेरे खिलाफ मेरे खिलाफ नहीं, हम लोगों के खिलाफ ये सारी साजिशें की इस्तेमाल कर रहे हैं.
लोगों का कहना है कि आपने बहुत काम किया है जिसके बल पर वो आपको पसंद कर रहे हैं. क्या आपको लगता है यही काम आप, आपको एम पी के लिए?
मैं तीन बार आ, मुझे लोगों ने आशीर्वाद दिया है काम के वजह से, क्योंकि मैं राजनीति में दूसरी कोई चीज़ का आ, इस्तेमाल नहीं करती हूँ. सिर्फ काम के बलबूते, डेमोक्रेसी में सिर्फ काम के बलबूते चुनाव जीतने जाने चाहिए. और मेरे लोगों ने मुझे विश्वास दिया कि डेमोक्रेसी और लोकशाही अभी भी जिंदा है और आ, काम ही सब कुछ है, क्योंकि बगैर काम वाले पिछले दो खासदार चुन के आए थे और उनके वजह से सोलापुर का नुकसान हुआ.
बीजेपी के जो खासदार थे जिनको एम पी कहा जाता है, उनको उनका कैंडिडेचर चेंज कर दिया गया, नए उम्मीदवार आ गए.
ये इसी इसी बात से साबित होता है कि वो लोग निष्क्रिय है और अकार्यक्षम है, क्योंकि सत्ताधारी पार्टी में तीर बदलना लगता है. इससे और बड़ी इससे इससे क्या कहते हैं, शर्मिंदा चीज क्या हो सकती.
फॉर्मर होम मिनिस्टर की बेटी क्या इस बार पार्लियामेंट में अपनी पकड़ मजबूत करने के लिए अपना पैर जमाने वाली है?
देखिए, मैं लोगों के लिए काम करती हूँ, लोगों के लिए मेरा पूरा पूरा जीवन है, मेरी जिंदगी है, और जैसा लोग चाहेंगे वैसे मैं काम करूंगी. मैं लड़ती रहूंगी लोकशाही के लिए, मैं लड़ती रहूंगी रहूंगी संविधान बचाने के लिए.
अंतिम क्वेश्चन है प्रणीति जी, क्या क्या मुद्दे के लिए जिसपे आप लोगों को और देना चाहती हैं एम पी बनने के बाद, जरा बताएं।
देखिए, सोलापुर में विकास, सोलापुर में पानी, सोलापुर में जो किसान है आ, उनको न्याय, युवक है उनके लिए रोजगार, मेरी महिलाओं के लिए सुरक्षा, संरक्षण और कामगार बहुत बड़े पैमाने पे है, कामगारों को भी गारंटी। और जैसे कांग्रेस जब आएगी पावर में तो हम महालक्ष्मी स्कीम दे रहे हैं हर एक महिला को, जो एक लाख रुपए महिला के अकाउंट में डिपॉजिट।
अच्छा, एक क्वेश्चन और है कि विपक्षी दलों से आपकी तरफ न्योता आया था कि आप ज्वाइन कर लें, ऐसा भी कुछ था?
वो अफवाह फैलाई थी, रूमर थी और शायद उनको कोई मिल नहीं रहा था इसलिए।
चौवालीस डिग्री टेम्परेचर में आप पदयात्रा कर रही हैं, क्या जोश है जिसकी वजह से आप यहाँ?
देखिए, लोगों के त, लोगों ने लोग जोश देते हैं और तब चवालीस हो या माइनस एटीन हो, ये सब सब चीज़ें मायने नहीं रखती है, क्योंकि लोगों की मोहब्बत में अलग ताकत है।
Thank you so much.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एस बी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.